हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात? तर हे बघा, आजची दिवसाची जी सुरुवात आहेत ना ती आहेत शेतामध्ये. तर शेतामध्ये काहीतरी लावणीचं काम चालू आहे. तर अजून बायका येत आहेत, तोपर्यंत मी इथे ज्या सऱ्या आहेत ना त्या व्यवस्थित करून घेत आहेत. त्याच्यानंतर जो पाटपान आहे ना पाणी भरायचा तो पण मी इथे केलेला आहे. हे बघा, कारण की माझे मिस्टर गेले आहेत, आज फर्स्ट शिफ्ट होती, सकाळी सकाळी ड्युटीला गेले आहेत, त्याच्यामुळे हे सगळं मलाच करावं लागणार आहे.
नवीन पुढे घेतला का आता? आका मी जाऊ का घरी? हा,
तो येईल ना घेऊन.
अहो त्यांच्या गाडी थोडी मग आता.
मग आता यांना गाडी लागेलच ना परत सोडायला.
तर हे बघा, इथे आले आहेत मुळे लावण्यासाठी बायका आणि त्यांचं मुळे लावायचं काम चालू आहे. आणि आमच्या इकडे ना मुळे लावण्यासाठी जो मुळ्याचा डब्बा असतो किंवा जी पुडी असते तर त्याच्यावर म्हणजे भाव ठरवलेला असतो किंवा त्याच्यावर त्यांना लावायला देतात. तर आमच्या इकडे खूप साऱ्या बायका भेटतात लावण्यासाठी मुळे किंवा भाजी वगैरे काढण्यासाठी, तर भरपूर इथे आहेत. तर त्यांनाच ते बोलवलं होतं मी, तर आता त्या सर्व लावत आहेत मुळे. आणि मी त्यांच्या ज्या सऱ्या ज्या आहेत ना त्या व्यवस्थित सरळ करत आहेत पावडं घेऊन. आणि त्याच्यानंतर हां जिथे त्यांनी मुळे लावले आहेत ना तिकडे त्या तेवढ्या याच्यावर पाणी पण लगेच लावून दिलं आहेत मी. तर हे बघा, तर त्या माझ्याशी बोलत पण आहेत आणि गप्पा पण मारत आहेत आणि त्यांचं काम पण चालू आहे तिथे. आणि ह्या शेतामध्ये मी मुळ्यांबरोबरच भाज्या पण टाकलेल्या आहेत. आता भाज्या टाकून साधारण एक पाच ते सहा दिवस झाले असेल आणि भाज्या पण खूप छान उतरल्या आहेत. तर मी कुठल्या भाज्या केल्या आहेत व्हिडिओ तुम्ही माझे पूर्ण म्हणजे रोजचे व्हिडिओ बघत जा, तुम्हाला समजेलच. आणि भाज्या ज्या आहेत ना खूप छान अशा मस्त उतरल्या आहेत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच, कारण की आता मी इथे काम करत आहेत ना तर माझ्याकडे वेळच नाही तुम्हाला भाज्या कशा पद्धतीनं उतरल्या आहेत ते दाखवण्यासाठी, कारण की इथे बायकां मागे थांबावं लागतं, म्हणजे त्यांच्या मागे थांबायची गरज नाही, कारण त्यांना डब्यावर दिलेले, पण मग तरी पण एका साईडला जे वावर आहेत ना ते बांधावं लागतं किंवा मग जितके त्यांनी मुळे लावले आहेत ना त्याच्यावर पाणी पण चालू आहे, तर पाणी बघावं लागतं. त्याच्यामुळे मी आता भाजीकडे काही जाणार नाही आहे, तुम्हाला नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच. आणि आमच्या इकडच्या बायका आहेत ना खूप एक्सपर्ट आहेत मुळे लावण्यासाठी किंवा भाज्या वगैरे काढण्यासाठी. अक्षरशः दिवसभराला हो मेहनत तर करतातच त्या, पण अक्षरशः दिवसभराला दिवसभरामध्ये त्या भाजी जर असली ना तर अगदी पाचशे ते सहाशे भाजी काढतात.
मागच्या वर्षी लय भारी होत बाई.
एवढा तांबट आंबटच नाही.
तुमची मुळ्याची भाजी का? का बरं?
ए मग पुढे बी ऑर्डर येतील ना.
काय होत नाही त्याला.
नका टाकू.
का बरं?
टाकू द्या.
मागचं तुमचं तुम्ही नाही का मका लावली?
अहो
मी टाकलं होतं.
तिला ते ते चालूच राहते तिच्यावाले.
तुमच्या फोनवर दिसतंय बघा, तुमच्या फोनवर दिसल तुमच्या मकाचा व्हिडिओ.
हा हा का?
हा
तेवढं भरून द्या.
मग
काय होत ते कुठे तुला? हा हा हा. हम्म. कुठं बा ते तिच्या इकडे येतच आता मका लावेले हे लावेले मग फोन केला.
म्हणजे काय झालं?
अगं याच्यापेक्षा थोडं ढोकाळ आहे ना ते.
पण मग कोणचा पुडा आहे हा का एवढी वाईटच का? चिरंजीवाला आपल्या इकडं त्यांच्याकडून आणू का मग? हेच नाव सांगायचं की एवढी वाईट. बरं आणते मी.
त्याच्यात ना लाल बी निघत आहे थोडं ठोकळ.
चालेल चालेल. ए काव्या हात नको लावू. चालेल चालेल, मी आता ना तिकडूनच आणते मग.
वहिनी व्हिडिओ टाकली का मला?
हा हा
मम्मी बिकाचे
तुम्ही काहीतरी हसी माजा करा मग याच्यावर. चला
अय अय बिकाचे बिकाचे
काहीतरी गाणं बिन म्हणा. गाणं कोणाला गाणं येतं? चला तुम्हाला येतं ना? बोला मग या गाणं मस्त. तुम्ही उद्या उद्याच व्हिडिओ पहा मग. ताई इथली सरी लावली होती का याच्या बसली? हा नाही ना, तुम्ही नाही का म्हणे एक सरी वल्ली बा असं ती लावली होती ना? वल्ली म्हणते मी.
ऍक्शन बोलण्यावर ऍक्शन कर ऍक्शन कर.
काव्या कुठं पाणी
चला
तू तिकडे दे लिप पार एवढं
काय ये का चप्पल काढून आली नाही मी.
ये बार लिप नाही एवढं. हा काव्या इथं एवढं बारा लिप ग बाई. इकडे ये. इथं लिप एवढं मला घर जायचंय.
बाबा पाणी सगळं
या बाई इथं एवढं लिपून घे.
कुठं कसं लिहित
तेव्हा तिकडे समोर पाय. हा तू जा पुढे जा, मी सांगते. मधी पाय टाक, मधी टाक, वर वर पाय नको ठेवू, टाक मधी, टाक मधी. हा तिकडं तर लिपून घे पुढं कर. ते करायला लावलं फुटलं ना हो तिकडं. इथं तिकून त्या साईडचं पाठी मागचं.
इथं का?
हम्म तिकडे मातीवर आलाद आलाद. हा हा बस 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 बस, थोडी वरती घे अजून. हा बस. का या साईड ना, इकडे या साईड ना बघ.
हम्म, बस निघ आता बाहेर, निघ निघ बाहेर. वर पाय नको देऊ, खा- खाली मध्येच पाय दे, निघ बाहेर.
तिकडे भरती आहे.
नको काय करू, बाहेर निघ, जाऊ दे ते, नको करू काय तिला बी लावेल त्यांनी. नको बेटा. हा हा.
ए आई, पाय पडले, मोठा खड्डा पडला.
काय? जाऊ दे. ऐका ना ताई, या साऱ्या लावून घ्या ना, एवढ्या पाणी गेलंय म्हणून म्हणते. पहा मग थोडंच राहिलंय बर का, परत वल्ल होऊन जाईल ना हो.
असं काय असं काय? उभं कर ना, उभं बंद कर, उभं उभं.
हा.
ठीक आहे, चल.
मुळे बरं मस्त टाइम लागेल.
अहो लेट वेळ लागतो ना, बोरचं पाणी ना, मग ते हळूहळू कवर आहे पण. हे बघा इकडं काव्या डान्स करतीये, हे ना काव्या? आणि इकडे या बाया ना मुळे लावित आहे, हे बघा.
कर.
का बरं?
बंद कर.
त्यांच्या त्यांच्या याच्यामध्ये मुळे लावायचं काम चालू आहे.
नडगा नाही वावर नाही कुठे गेला?
ट्रॅक्टरने काय किती वेळ लागतो.
तर अशा प्रकारे हा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.